आज माजी मंत्री अ, धनंजय मुंडे यांचा वाढदिवस अ, परळी शहरामध्ये अगदी उत्साहामध्ये साजरा होत आहे. आज आपल्यासोबत या ठिकाणी अ, वेगवेगळे जे अपंग आहेत, ज्यांना या ठिकाणी डॉक्टर संतोष मुंडे यांच्या हस्ते कुबड्या असतील किंवा पायाचे जे काही अवजार असतील, वेगवेगळे अवजार या ठिकाणी अपंगांना मिळालेले आहेत. त्यांच्या प्रतिक्रिया आता सध्या आपल्याला जाणून घ्यायच्या आहेत. आपल्यासोबत या ठिकाणी काही अपंग व्यक्ती आपल्यासोबत आहेत. तुम्हाला या ठिकाणी खूप काय मिळाले सध्या?
पाय आणि कुबड्या.
पाय आणि कुबड्या मिळाल्या आहे. तर काय वाटतंय बरं, डॉक्टर संतोष मुंडे जे आहेत ते नेहमी अपंगासाठी काम करत असतात, तर तुम्हाला जे हे मिळालेले अवयव आहेत, अगोदर होते का ते अवयव तुम्हाला?
नाही, पाय मला पहिल्या वेळेस मिळाला.
पहिल्या वेळेस मिळाला आहे. बरं, काय वाटतंय आता?
आता च चांगलं वाटतं आहे.
चांगलं वाटतंय, म्हणजे चालायला आता त्रास नाही?
नाही नाही ना.
अ, आणखी काही आपल्यासोबत या ठिकाणी अ, काय मिळालं तुम्हाला?
कॅलिपर. कॅलिपर कॅलिपर
कॅलिफर मिळाले. अगोदर होता का कॅलिफर तुम्हाला?
अगोदर आहे, पण दुसरी वेळ आहे भेटली.
दुसरी वेळ मिळ- मिळालेले आहे.
कारण ह्याने चालण्यासाठी लई स्व चांगलं झालेलं आहे, कारण की मी घरीच बसलो होतो, कॅलिपर लावून आता चालता येते. मी ड्युटी करतो भाजी मांडी भाजी मार्केटमध्ये हे कॅलिपरमुळे.
अ, डॉक्टर डॉक्टर साहेबाबद्दल काय सांगायचे?
डॉक्टर साहेब आमचे कौलारू कौलारू आहेत, चांगलं काम करते दिव्यांगासाठी, आम्हाला चांगली मदत केली, राशन कार्ड दिलेत परळीमधून आणि निराधारासाठी चांगले काम करते डॉक्टर साहेब.
बाबा, तुम्हाला काय मिळाले?
मला कुबडी आणि काटे.
कुबड्या आणि काट्या मिळाले.
पाय पाय.
पाय मिळाले.
हो.
बरं बरं, काय वाटतंय आता?
चांगलं वाटतं आहे.
चांगलं वाटतंय. अगोदर होतं का?
अगोदर नव्हतं.
बरं बरं, आता चालता येते का?
हे चालतं आहे ते.
कुठून आलात तुम्ही?
जवळ येऊन.
जवळून आलात. डॉक्टर साहेबाबद्दल काय सांगायचे सध्या?
काय नाही सांगायचं आता, काय सांगा, धन्यवाद म्हणून सांगायचं.
धन्यवाद सांगायचे. आनंद वाटतंय का आता?
हा, आनंद वाटतो आहे.
बघा, या ठिकाणी अपंगाच्या चेहऱ्यावरचा हसू या ठिकाणी खूप बरंच काही आपल्याला सांगत असतं. आणखी काही आ, या ठिकाणी ज्यांना की हात मिळालेला आहे, बघा या ठिकाणी त्यांना हात नाही, पण डॉक्टर संतोष मुंडे हे या ठिकाणी या माणसाचा हात झालेले आहेत. कारण या ठिकाणी प्रत्येक व्यक्तीला कुठंतरी माझं देणं लागतं, समाजामध्ये माझं काहीतरी देणं लागतं, या भावनेने या ठिकाणी डॉक्टर संतोष मुंडे काम करत असतात. बाबा, काय सांगायचं आहे?
काही नाही, चांगल्या भेटते. हात भेटल्याबद्दल धन्यवाद साहेबाचा.
धन्यवाद मानायचं आहे.
हां, धन्यवाद म्हणायचं, चांगलं म्हणायचं आहे, चांगलं म्हणायचं म्हणलं, चांगलं, धन्यवाद.
बरं, आता हातानं तुम्हाला सगळं काही करता येणार आहे, म्हणजे
हा तर सो म्हणून चा चांगलं आहे आम्हाला, सो म्हणून चांगलं आहे आम्हाला.
चांगलं आहे.
हां.
बघा, आपण अ, आणखी काही अ, लहान भैया देखील आपल्यासोबत. भैया, काय नाव आहे तुझं?
स्वयं स्वयं कुबडे.
काय मिळालं तुला? कुबड्या मिळाल्या. बघा, भैयाला दोन्ही हात नाही आहेत, पण ह्या दोन्ही हात होण्याचं काम, पाय देखील नाही, एक दोन हात पण नाहीत आणि पाय पण नाहीत. काय सांगायचं भैया तुला आता?
चांगलं वाटतं.
चांगलं वाटतंय. बघा, प्रत्येकजण अ, या ठिकाणी आनंद व्यक्त करत आहेत. आपल्यासोबत स्वतः डॉक्टर संतोष मुंडे आहेत. डॉक्टर साहेब, खरोखरच आज जो या ठिकाणी डॉ या ठिकाणी माजी मंत्री धनंजय मुंडे यांचा वाढदिवस आपण उत्साहामध्ये साजरा करत आहेत. आज या ठिकाणी अनेक लोकांना जे कुबडे असतील, पाया असतील, हात असेल, अशा अनेक वेगवेगळ्या वस्तू आज आपण या ठिकाणी वाटप केलेल्या आहेत.
आज राज्याचे माजी मंत्री आदरणीय धनंजय मुंडे साहेबाच्या वाढदिवसानिमित्त आम्हाला खऱ्या अर्थानं एक आगळा वेगळा वाढदिवस उपक्रम इथं साजरा करता याचा आनंद होतो आहे की ज्याला हात नाही, पाय नाही, ते आदरणीय धनंजय मुंडे साहेबाच्या माध्यमातून आम्ही त्याचा हात पाय होण्याचं भाग्य आम्हाला मिळतं आहे. खऱ्या अर्थानं जर आपण बघितलं देवाच्या ह्याच्यामध्ये की ज्याला काही न ज्याला एखादा अवयव नसतो तो सगळ्यात सगळ्याच्या दृष्टिकोनातून गरीब आहे. पण आपण त्याची व्यथा जर बघितली, एखाद्याला पाय नाही, हात नाही, त्याला चालता येत नाही. आज हा जर मॉड्युलर पाय बघितला तर आज आज गुडघ्याला वाकून बसता येणार, त्याला चालता येणार, एक त्याची हिंमत आयुष्यात वाढणार, त्याची हिंमत होण्याचं काम आम्ही आपल्या सगळ्याच्या माध्यमातून इथं झालं आहे. असंच आज आपण बघितलं, मागच्या वेळेस आपण एक हजार श्रवणयंत्र वाटले होते. आज काय हात पाय जवळजवळ ज्यांची आपण आज मापं पाच सहा महिन्यापूर्वी घेतले त्या दीडशे दोनशे लोकांना आज इथं आपण वाटप करतो. आम्ही पुनश्च एकदा मा या लोकनियुक्त या भागाचे आमदार धनंजय मुंडे साहेबांना या कार्यक्रमाच्या माध्यमातून त्यांना आशीर्वाद मिळावेत हीच वैद्यनाथचरणी प्रार्थना करतो. इथंच थांबतो.
बरं, या ठिकाणी पद असेल अगर नसेल पण तुमचा जो जोश आहे तो कधीच कमी होत नाही. प्रत्येक वेळेस नवीन काहीतरी करणं, अपंगासाठी असेल, विधवा महिलासाठी असेल किंवा परळी या ठिकाणी परळीसाठीच नव्हे तर महाराष्ट्रामध्ये सध्या तुमचं काम वाढत चाललेलं आहे, काय सांगायचे?
हे सगळ्यांचे सगळ्याच्या आशीर्वादामुळंच हा विषय होत आहे की ज्याचा कुणी ब बघण्याचा दृष्टिकोन ज्या या साठ वर्षामध्ये ज्या दिव्यांग असतील, विधवा महिला असतील, ह्यांच्याकडे कधी कुणी बघत नव्हतं. एक वेगळ्या दृष्टिकोनातून लोकं त्याला बघायचे. पण ही चळवळ ज्यापासून उभा राहिली, हे सेवेचं वृत्त ज्यावेळेस हाती घेतलं, आम्ही एवढंच विचार करतो की या माध्यमातून या लोकांच्या आशीर्वादामुळंच आपण हे सगळं करू शकलो. आणि यांच्याकडं काही आपल्याला बाकी काही मागणं नाही, ह्यांचा आशीर्वाद मिळाला पाहिजे. ह्यांना एक आशीर्वादानं आपण आशीर्वादानं पुढं जाऊ आणि सगळ्यांना जेवढी सेवा देता येईल तेवढी आपण सेवा करू.
आणखी आपल्यासोबत ज्येष्ठ ज्येष्ठ नागरिक माऊली दादा देखील आपल्यासोबत आहेत. दादा, या ठिकाणी खरोखरच आज या ठिकाणी डॉक्टर संतोष मुंडे यांचा जो स्तुत्य उपक्रम आहे तर खरोखरच त्यांचं प्रत्येकजण कौतुक करत आहे, तुम्हाला काय वाटतंय?
या सहा महिन्या अगोदरच साहेबांचा कार्यक्रम झाला होता. त्यांनी संतोष मुंडे म्हणजे नेहमी नेहमीच कुठेही अग्रेसर असतात. या हात पाय न नसणारे लोक, विधवा महिला या असतील, यांच्यासाठी ते नेहमीच नेहमीच क कार्य करायला असतात. आज धनंजय मुंडे साहेबांचा वाढदिवस आहे, त्यानिमित्तानं हा के के केलेला कार्यक्रम एवढे प एवढे लोक दोनशे लोकांना आता वाटप केलं आहे. आम्ही स्वतः वाटप केलं, मी होतो वाटपला. आणि हे भविष्यामध्ये संतोष मुंडेलासुद्धा हे पूर्ण आशीर्वाद मिळतील आणि साहेबांनासुद्धा आशीर्वाद देतो मी. आणि प्रभू वैद्यनाथाच्या प्रार्थना करतो की आपण धनंजय मुंडे साहेब यांना या दीर्घ आयुष्य लाभो एवढी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो.
आज खरोखरच अ, या ठिकाणी माजी मंत्री आमदार धनंजय मुंडे यांचा वाढदिवस साजरा झाला आणि तो खूप उत्साहामध्ये साजरा झाला असं म्हणायला हरकत नाही, कारण अनेक दिव्यांगाची सेवा डॉक्टर संतोष मुंडे यांनी केलेली आहे आणि हेच सेवेचं व्रत निश्चित त्यांच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये घराघरात येणाऱ्या काळामध्ये जाणार आहे. तुम्हाला तुमच्या पुढील कार्यासाठी शुभेच्छा आणि पुनश्च एकदा अ, या ठिकाणी माजी मंत्री आमदार धनंजय मुंडे यांना देखील वाढदिवसाच्या शुभेच्छा. कॅमेरामन दत्तासह shrimantkhandekar, न्यूज महाराष्ट्र वन चॅनल.